आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
दहा डिसेंबर हा इंटरनॅशनल ह्युमन राईट्स डे होता. अ, त्या संदर्भात आम्ही आज इथे एकत्रित झालो. इथे खूप सारे स्टुडंट्स, त्यांच्या टीचर्स, वेगवेगळे फॅसिलिटेटर्स, जे सपोर्टर्स आहेत आणि जे ह्युमन राईट्स आणि पीस म्हणजे शां शांती यात जे बिलीव्ह करतात ते आज एकत्रित आले आणि आम्ही विचार केला काही मूळ गोष्टींवर की ह्युमन राईट्स म्हणजे काय, त्याचा आपल्या आयडेंटिटीशी काय संबंध आहे आणि जेव्हा तुम्हाला काही तुमच्या आयडेंटिटीज तुमच्याकडनं घेतल्या जातात किंवा तुमचे हक्क तुम्हाला दिले जात नाहीत, तुम्हाला कसं आतून फील वाटतं, कसं वाटतं तुम्हाला, तर त्याच्यावर थोडी चर्चा झाली. काही ऍक्टिव्हिटीज आम्ही केल्या आणि ते मोस्टली युथ होते, तर त्यांना एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली की त्यांनी एक एक शांतीपूर्व देश आपण कसा घडवू शकतो, हे त्याच्यात रोल काय प्ले करू शकतात. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की मी तर फक्त एक छोटा व्यक्ती आहे, मी काय करू शकतो, बट दैनंदिन जीवनात मी माझ्या काय बदल आणू शकतो, मी सगळ्या लोकांना सगळ्या लोकांशी कसे संवाद साधू शकतो आणि डिबेट करण्याऐवजी कसं मी सगळे ओपिनियन्स ऐकून आणि मग स्वतःचा एक विचार जो समर्थ आहे, जो एक होलिस्टिक आहे, स- सर्व बाजूने मी विचार करतोय का, की मी फक्त माझाच विचार पुढे लोकांवर लादतोय. सो हे न करून मी कसं एक चांगला लिस्नर, मी कसं शांतपणे ऐकणार आणि दोन
व्यक्तिगत में क्या क्या हमारे भीतर के सोच है, हमारे बाहर के मन के सोच है और हम कैसे अपने जीवन में उसको उतारते हैं लोगों के साथ, समाज।
Five more minutes. Last five minutes.
तो ये छोटा छोटा सा प्रश्न है जो हमें सोचने का मौका देते हैं कि मैं कौन हूँ, मेरा जीवन का उद्देश्य क्या है और मैं क्यों जीता हूँ। ठीक है, thank you.
Zikra Khan, Sumedh Ram, Udita is here. Udita Shah, Shaista here. Sherwin, Sanket, Sanket, Mohammad Amir, Sakina, here, Samyak, no.
Saira is Anusha is there? All right.
Possible. First of all, thank you to all of you who came here today. It really means a lot. Uh, uh, token of our gratitude for making this possible. Jenna, where are you? Please, please come. We'd love to say thank you to you for that lovely, lovely introduction you made and this wonderful. Thank you very much, Sagar. And uh, thank you, most of all, Vinod, for coming all the way. Thank you very much, gentlemen. Um, and although, and one last uh, little token is for Payal, who's been my.
I mean, she didn't even know that she's going to volunteer. She just got pulled into it.
Thank you very much. And uh, let's come together to the front of the room for a group photo.
Soonawala. I'm here at the Baha'i Center today as a member of the Mumbai Baha'i community. We are collaborating today with Seeds of Peace because the principles of universal peace, of peace for mankind, are very important to every single Baha'i. These are the fundamental principles of Baha'u'llah. I'm happy to be here with Seeds of Peace, and I look forward to have the Baha'i community work on a continuous basis with them. Thank you.
Okay, thank you.
Hi, my name is Urmi Chanda. I'm the Programs Manager for Seeds of Peace India. And uh, we're doing this event today in collaboration with the Baha'i Center on occasion of uh, Human Rights Day. Uh, तो Human Rights Day uh, पर हम लोग पीस के साथ उसका क्या कनेक्शन है ये एक्सप्लोर कर रहे हैं, क्योंकि सीड्स ऑफ पीस इंडिया बच्चों के साथ पीस बिल्डिंग पे काम करता है और बहाई फेथ और बहाई कम्युनिटी भी इन सब वैल्यूज़ के साथ अलाइनमेंट रखता है। तो ये कम्युनिटी कन्वीनिंग है जहाँ स्टूडेंट्स आए हैं, पेरेंट्स आए हैं, एजुकेटर्स आए हैं और बहाई कम्युनिटी के लोग आए हैं। तो एक साथ आकर के किस तरह से पीस बिल्डिंग हो सकती है और ह्यूमन राइट्स पे किस तरह से वार हो रहा है, इसका एक्सप्लोरेशन हमारे guest speaker for the day advocate Vinod Shetty ने किया। एडवोकेट जैना सोनावाला भी हैं, वो भी बात करेंगी। उसके अलावा कुछ एक्टिविटीज़ हैं और बस यही उम्मीद है कि पीस वाली जो बात है, पीस का जो मैसेज है, वो ज़्यादा से ज़्यादा लोगों तक पहुँचे।
कंट्री कंट्री में भी वॉर चल रहे हैं और कंट्री के अंदर भी वॉर चल रहे हैं, ह्यूमंस तो, तो जातीयवाद और ये सब चीजों को लेकर बढ़ावा दिया जा रहा है, इस वजह से ये सब वॉर्स हो रहे हैं।
एब्सोल्युटली। पीस बिल्डिंग का हाँ काम इसी के ऊपर है।
और हाँ, तो किस तरह से इसको कम कर सकते हैं, किस किस तरह से इसके लिए कुछ प्रोग्राम आपने रेडी किए हैं क्या?
जी, तो सीड्स ऑफ पीस यूथ के साथ काम करता है, चौदह से सत्रह साल के uh, जो बच्चे हैं उनके साथ ज़्यादातर।
अ, हम इनके साथ स्कूल्स में काम करते हैं, अ, छोटे प्रोग्राम होते हैं, बड़े प्रोग्राम होते हैं, जहाँ से अलग अलग कम्युनिटीज़ के लोगों को साथ में लाया जाता है। तो नेशनल प्रोग्राम्स में अलग अलग जो रिलीजियस आइडेंटिटीज़ हैं उनको हम एक्सप्लोर करते हैं, साथ में लाते हैं हिंदुओं को, मुसलमानों को, क्रिश्चियंस को, सिख्स को, और आपस में क्या डिफरेंसेस हैं वो एक्सप्लोर करते हैं, उसे सुलझाने की कोशिश करते हैं। इंटरनेशनली हम काम करते हैं इंडिया और पाकिस्तान के बच्चों के साथ, Israel, Palestine, Egypt, U S, U K, इस तरह से आठ कंट्रीज से सौ से ज़्यादा बच्चे आते हैं, इकट्ठा होते हैं साल में एक बार। तो इस तरह के प्रोग्राम साल भर चलते रहते हैं। पार्टनर स्कूल्स हैं बॉम्बे में कई सारे। बस यही कोशिश जारी है पिछले तीस सालों से। जब सीड्स ऑफ पीस फाउंड हुआ था इंडिया में, हम तीस सालों से एक्टिव हैं और ये काम तो बस चलता रहता है।
बीस सालों से आपने कहा कि आप एक्टिव हैं, तो किस तरह से रिजल्ट आपको मिला है इस सालों में कि बच्चों को जिस तरह से आपने बच्चों में आप ज़्यादा ये कर रहे हैं कार्यक्रमों को कर रहे हैं, तो कुछ रिजल्ट आपको किस किस तरह से मिला है?
जी जी जी। तो हमारी स्टडी ये कहती है कि सेवेंटी परसेंट हमारे जो एलुमनाई हैं, जो बच्चे हमारे प्रोग्राम जिनने किए हैं, वो ह्यूमैनिटेरियन करियर्स चूज़ करते हैं जीवन में। अम, तो यही इम्पैक्ट है कि और जब प्रोग्राम्स करके निकलते हैं उनका नज़रिया बिल्कुल बदल जाता है। अ, तो फिर है ना, एक्सट्रीम नेशनलिज्म की तरफ नहीं जाएंगे या फिर अ, खुद के अंदर के प्रेजुडिसेस क्या है, इंटरनल बायसेस क्या है, वो सब अ, उनको सीखने में मदद मिलती है।
इस अभी टू थाउजेंड अभी ट्वेंटी फाइव तो खत्म होने आ रहा है, ट्वेंटी सिक्स में कुछ नए कार्यक्रमों की कुछ आयोजना है आपके इस जरिए से?
जी। अ, हमारे साल भर प्रोग्राम्स होते रहते हैं, जो मैंने जैसे कि मैंने कहा जो स्कूल्स के साथ हैं वो तो होता ही है। अ, उसके अलावा इस तरह के जो न्यू पार्टनरशिप्स हैं जो बहाई सेंटर के साथ हम पहली बार कर रहे हैं, वो उस तरह का एक्सप्लोरेशन हमारा चलता है। हमारे एलुमनाई प्रोग्राम्स हम लोग नए करने की कोशिश कर रहे हैं, जहाँ जो, जो हमारे प्रोग्राम से होकर गुजरे हैं वो अब जीवन में क्या कर रहे हैं, उनसे सुनना, उनसे जानना, वो किस तरह से पीस के मिशन को आगे ले जा रहे हैं अपने अपने ज़िंदगियों में, करियर्स में। अ, तो बस ये एक्सप्लोरेशन चलते रहते हैं।
Thank you, thank you so much.
Thank you very much.
Ready?
एक मिनिट, होल्ड. हां, टेक.
माझं नाव ॲडव्होकेट विनोद शेट्टी आहे आणि मी मानव अधिकारवरती वकिली करतो. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हे सीड्स ऑफ पीस म्हणून एक संघटना आहे आणि ते मुलांसाठी जे मानव अधिकारबद्दल व आपण शांती कशी आणायची जगात याच्याबद्दल शिकवते. आणि आज आपण बहाई सेंटरमध्ये आहोत. तो जगभर प्रसिद्ध आहे की हा एक समाज आहे जो एकदम शांततामध्ये संबंध इतिहास आहे की ते मानव अधिकारचं रक्षण करतात. आणि आज जो कार्यक्रम आहे तो मानव अधिकार जे दिवस होतो दहा डिसेंबरला याचं साजरा करतोय. आणि त्याचं एक आपण एक चांगलं एक मुलांसाठी, टीचर लोकांसाठी, त्यांचे जे पेरेंट्स आहेत हे सगळ्यांसाठी जे लोक शांतीमध्ये विश्वास ठेवतात. आणि आज जो ग्लोबली आपण फॅसिस्ट फोर्सेस बघतो याचं जे जन्म झालंय आणि हे जे हे जे एक लोकांना चिरडून काढतायत आणि जो समाजाला घातक आहेत त्यांच्या विरुद्ध कसा हा एक शांतीचा एक संदेश आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही देतोय.
बहाईबद्दल कसं वाटतं आहे, काय वाटतं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे समाजाला काय उद्देश द्याल आजच्या या दिवशी?
हा एक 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 चांगलाच उद्देश आहे, कारण ज्या समाजात शांतता, त्यांचं जे लोकांमध्ये जे जे संबंध त्यांचं जे शिक्षण आहे, त्यांचं मुलांपासून लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत हा एक संबंध जगाला एक संदेश दिला आहे बहाईंनी. आणि हे जे बहाई समाजाने संबंध जगात त्यांचे जे सेंटर्स आहेत त्यांच्या मुलांना आणि बाकी लोकांना पण इतर लोकांना जे मदत केलं आहे आणि सीड्स ऑफ पीस बरोबर जे आज कोलॅबरेशन केलं आहे, आम्ही दोघं एकच आज सीड्स ऑफ पीस आणि बहाईचे जे शिक्षण आहे हे मुलांसाठी, छोट्या लोकांना, एज्युकेटर्स, टीचर्स, शाळेत हे शिकवलं जायला पाहिजे. कारण आपला समाज आज आपण बघतो सगळीकडे लोक नफरत करतायत, इलेक्शनच्या नावाने छोट्या छोट्या राजकारण करून लोकांना फाडून टाकतात. एका कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये बिल्डिंगमध्ये राहायला पण आज त्रास देतो, कारण लोक आपसमध्ये आपल्या पॉलिटिक्समध्ये गुंतलेले आहेत. याच्यातून बाहेर पडायला पाहिजे. आणि जर आपण एक नवीन जगाचं निर्माण करायला आपण जर आपली एक संस्था आणि आपले स्पेशली स्टुडंट्स लोकांना, विद्यार्थी लोकांना हे शिकवायला पाहिजे की हा एक नवीन जगमध्ये जे आपण नफरत आणि लोकांच्या विरुद्ध आपण जे एक भावना पैदा करतो हे बंद करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
Thank you sir.
Sir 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 कसं आहे की राजकारण आहे, हिंस हिंसक लोकांचे जे मन आहे ते मोठे लोक लहान लोकांना, स्टुडंट लोकांना हिंसक जे पॉलिटिक्स देतात.
Thank you so much.
पण आपण जर लोकांना महात्मा गांधीबद्दल, मार्टिन लुथर किंग जे आहेत आणि मॅन्डेला, नेल्सन मॅन्डेला असे जे आपले जे राजकारण जो आहे हे संबंध काय होतं, आपल्या हिस्ट्री आपण वाचायला पाहिजे. आपलं इतिहास जो आहे ते समाजाला सुधारक, आपला आपले जे समाजात आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर येऊन गेले, महात्मा फुले येऊन गेले आणि त्यांनी काय संदेश दिले लोकांना? हेच संदेश दिले की आपण एकत्र प्रेमाने जगायला पाहिजे. आपण जे गरीब आहे, जे जे वर्ग त्रासलेले आहेत त्यांना हातवर करून वर आणायचंय. पण आपण जे बघतो आज जो शक्तिमान आहे, ज्याच्याकडे शक्ती आहे, तो गरीब लोकांना चिरडून काढतो आणि त्यांना त्रास देतोय. हे बंद करण्यासाठी आपण विद्यार्थ्यांना जे peace building, seeds of peace जे आहे, कसं आपण एकत्र येऊन प्रेमाने या जगात एक दुसऱ्यांशी बोलू शकतो. आज इंडिया असू दे, पाकिस्तान असू दे, युक्रेन असू दे, रशिया असू दे, पॅलेस्टीन असू दे, इस्रायल असू दे, आपण बसून काहीतरी मार्ग काढायला पाहिजे. कारण मानव आपण मानव जो एक एकच जग आहे आपल्याकडे आणि एक दुसऱ्यांबरोबर बोलून आपण हे आपले जे प्रॉब्लेम्स आहेत, आपले जे सवाल आहेत ते आपण सुधारू शकतो. आणि एक दुसऱ्याला मारून आणि शस्त्र घेऊन ही भाषा जी आहे ते आपल्याला वेगळं भाषा घ्यायला लागते.
सर, व्हॉट्सअप आणि फेसबुक युनिव्हर्सिटीमधून डे टू डे त्यांच्यावरती हॅमर केलं जातं, याच्यामधून पर्याय काय शोधता येईल आपल्याला?
बघा, विद्यार्थी जो आहे त्याचं मन एकदम कोमल असतो आणि आज आपण बघतोय व्हॉट्सअपमध्ये मोठे लोक मोठे लोक पण हे रील्स बघून आपली जे संबंध एज्युकेशन त्याच्यावर आहे. तो सीड्स ऑफ पीस काय करते, असे कॅम्प्स आपण आमचे कॅम्प्स असतो जिकडे आपण इंटरफेथ कॅम्प जे म्हणतो, सगळ्या धर्माचे लोक एकत्र येऊन बसून चर्चा करून, कारण आम्हाला ठामपणे विश्वास आहे की हा जो विद्यार्थी आहे त्याच्या मनावर हे जे परिणाम आहे, बाहेरचं जे येतंय व्हॉट्सअपवर, जर ते बसून जर एक एक दुसऱ्याला समजून घेतात मग काही येऊ दे, कारण हे तर आहे, आपण सोशल मीडिया तर बंद करू शकत नाही, पण सोशल मीडियाला कसं वाचायचं आणि काय खरं आहे काय खोटं आहे याची जाणीव निर्माण करण्यासाठी आपल्याला नवीन काहीतरी एक संघटना पाहिजे आणि नवीन विचार पाहिजे.
सर, आपल्या लेक्चरमध्ये आपण धारावीचाही उल्लेख केला, काय सांगाल धारावीबद्दल सद्यस्थिती?
माझं असं म्हणणं आहे की धारावी मुंबईतले जे श्रमिक आहे त्यांचं गाव आहे आणि आज तुम्ही त्या गावाला उद्ध्वस्त करताय आणि तिकडच्या लोकांना सांगतायत की देवनारची जे लँडफिल आहे कचऱ्या डब्यामध्ये राहून मुंबईमध्ये साठ टक्के लोक आज झोपडपट्टीमध्ये राहणारे आहेत, तर तुम्हाला एस आर एची जी स्कीम आहे तो तिकडेच जागा द्यायला पाहिजे. कारण लोक आमच्या मुलांना शाळेला पाठवतात, लोक काम करतात आणि जर तुम्ही त्यांना जाऊन मुलुंडला टाकलं, जो माणूस माहीमला काम करतो आणि देवनारमध्ये टाकला, तर हे होऊ शकत नाही. माझा ठामपणे विश्वास आहे की आपली जी सरकार आहे, जे पार्टीज आहे आणि जे अडाणीसारखे मोठे बिल्डर आहे, ते लोकांचं जे बोलणं आहे आणि जे ऑपोजिशन पार्टी जे सांगतायत ते ऐकून काहीतरी नवीन मार्ग तोडगा काढणारच. कारण नाहीतर मुंबईत आपण असे सगळे जे प्रकल्प आहे ते फेलियरच होणार. वीस वर्ष धारावी डेव्हलप नाही झाले आणि आता तुम्ही करताय, पण लोकांना जर तुम्ही सत्तर टक्के लोकांना उठून बाहेर टाकणार, ते अशी प्रकल्प सक्सेस होत नाही मुंबईत.
धन्यवाद. Thank you.
Thank you sir.
माझं नाव सागर तांबुर्डे आहे आणि मी एका इंटरनॅशनल एन जी ओ आहे सीड्स ऑफ पीस, त्याच्यात इंडिया कंट्री डिरेक्टर आहे. दहा डिसेंबर हा इंटरनॅशनल ह्युमन राईट्स डे होता.
त्या संदर्भात आम्ही आज इथे एकत्रित झालो. इथे खूप सारे स्टुडंट्स, त्यांच्या टीचर्स, वेगवेगळे फॅसिलिटेटर्स, जे सपोर्टर्स आहेत आणि जे ह्युमन राईट्स आणि पीस म्हणजे शां- शांती यात जे बिलीव्ह करतात ते आज एकत्रित आले आणि आम्ही विचार केला काही मूळ गोष्टींवर की ह्युमन राईट्स म्हणजे काय, त्याचा आपल्या आयडेंटिटीशी काय संबंध आहे आणि जेव्हा तुम्हाला काही तुमच्या आयडेंटिटीज तुमच्याकडनं घेतल्या जातात किंवा तुमचे हक्क तुम्हाला दिले जात नाहीत, तुम्हाला कसं आतून फील वाटतं, कसं वाटतं तुम्हाला, तर त्याच्यावर थोडी चर्चा झाली. काही ऍक्टिव्हिटीज आम्ही केल्या आणि ते मोस्टली युथ होते, तर त्यांना एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली की त्यांनी एक एक शांतीपूर्व देश आपण कसा घडवू शकतो, हे त्याच्यात रोल काय प्ले करू शकतात. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की मी तर फक्त एक छोटा व्यक्ती आहे, मी काय करू शकतो, बट दैनंदिन जीवनात मी माझ्या काय बदल आणू शकतो, मी सगळ्या लोकांना सगळ्या लोकांशी कसे संवाद साधू शकतो आणि डिबेट करण्याऐवजी कसं मी सगळे ओपिनियन्स ऐकून आणि मग स्वतःचा एक विचार जो समर्थ आहे, जो एक होलिस्टिक आहे, स- सर्व बाजूने मी विचार करतोय का, की मी फक्त माझाच विचार पुढे लोकांवर लादतोय. सो हे न करून मी कसं एक चांगला लिस्नर, मी कसं शांतपणे ऐकणार, कारण की दोन कान आपल्याला दिले आणि एक तोंड आहे, तर काय मी डबल ऐकतो आणि मग माझे विचार व्यक्त करतो का, यावर थोडी आम्ही चर्चा केली. आणि आजचा हा जो व्हेन्यू आहे हे बहाई सेंटर आहे आणि बहाई या समाजात आणि अं, खूप अं, प्राधान्य दिले आहे पीससाठी, शांतीसाठी, की कसं आपण म्हणजे त्यांना रिच्युअल्स वगैरे काही नाही आहेत, परंतु अं, त्यांना कोणी अं, पुजारी वगैरे असे त्यांच्यात नसतात बहाई लोकांमध्ये. त्यांच्यात फक्त काही लर्निंग आहेत, काही नॉलेज पॉइंट्स आहेत, तुम्ही तुमची एक लाईफ कसे जगू शकतात त्यावर अ, चर्चा थोडी झाली. त्यातल्या डॉक्टर ॲडव्होकेट जेना होत्या, त्यांनी पण सांगितलं त्यांच्यासाठी बहाईझम काय आणि त्याच्यात युथ आणि पीस बद्दल काय काय अ, त्याच्यात पॅरलल्स आहेत याच्याबद्दलही चर्चा झाली. सो तुम्ही सगळे इथे आलात त्याबद्दल खूप धन्यवाद. आणि मला
सब लोग कीजिए बराबर. Okay sir.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.